नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शिरगाव पंधरवडी पोलीस स्टेशन हद्दीत अमेरिकेत राहणाऱ्या दाम्पत्याची कुसगाव येथील 17 गुंठे शेतजमीन खोटे कागदपत्र करून परस्पर नावावर करून घेतल्याचा गुन्हा दाखल आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ऑक्टोबर 2025मध्ये आरोपी प्रकाश आगतराव गंगावणे, वय वर्ष 45, राहणार धाराशिव, देवकुमार शेषराव जाधव, वय वर्ष 54, राहणार नांदेड, सुधीर अवसमोर, वय वर्ष 41, राहणार अकोला व एक महिला आरोपी यांनी फिर्यादी प्रवीण गजानन वाडेकर, वय वर्ष 56, राहणार अमेरिका यांच्या पत्नीच्या नावावर असलेली कुसगाव येथील 17 गुंठे जमीन ही विक्री करण्यासाठी अनोळखी महिलेस उभे करून तिच्याकडील बनावट आधार कार्ड व पॅन कार्डचा वापर करून त्या आधारे खोटे खरेदी खत तयार करून खरेदी खत बनावट असल्याचे माहीत असताना सुद्धा दुय्यम निबंधक कार्यालय वडगाव मावळ येथे रजिस्टर करून फिर्यादीच्या पत्नीची फसवणूक केली आहे म्हणून शिरगाव पंधरवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेंद्र सपकाळ पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.